मंडळी, IPL 2025च्या क्वालिफायर 1ची मॅच होती. आरसीबी विरुद्ध पंजाब अशी मॅच होती. पंजाबचा त्या मॅचमध्ये दारुण पराभव झाला. आरसीबी विरुद्ध हरल्यानंतर Shreyas Iyerही प्रचंड नाराज झाला होता, पण तरीही तो शांत आणि आश्वस्त दिसत होता, कारण हे काळे ढग केव्हा तरी हटतील, पुन्हा प्रकाश येईल याचा त्याला ठाम विश्वास होता. पण त्याच मॅच नंतर त्यानं केलेलं विधान अजूनही लोकांच्या स्मरणात आहे. आम्ही लढाई हरलोय, युद्ध नव्हे, हे वाक्यच सगळं काही सांगून जात होतं. पण श्रेयस अय्यरसाठी ते काही फक्त एक विधान नव्हतं, तर मुंबईच्या संघाविरोधातील युद्धाची एक प्रकारे घोषणाच होती. बँगलोर विरुद्धच्या पराभवाबद्दल श्रेयसने फारसा विचार केला नाही. मुंबई विरुद्धच्या क्वालिफायर 2 वर त्यानं संपूर्ण लक्ष केंद्रित केलं, तसं नियोजन केलं आणि परिणामी आता निकाल सगळ्यांच्या समोर आहे. एकूणच श्रेयस अय्यरनं स्वतःच्याच बळावर मुंबईला हरवून पंजाबच्या टीमला IPLच्या फायनलमध्ये पोहोचवलाय. म्हणूनच कसा होता मुंबई आणि पंजाबचा हा थ्रिलर सामना, काल Shreyas Iyer एकटाच सगळ्यांना कसा काय नडला, मुंबईने कोणत्या कारणांमुळे आपला कालचा सामना गमावलाय, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, काल पंजाबनं मुंबई इंडियन्सचा पराभव करत एकदम थाटात फायनलमध्ये प्रवेश केला. आता अंतिम फेरीत पंजाब किंग्सचा सामना तुल्यबळ अशा आरसीबी अर्थात रॉयल चॅलेंजर्स बँगलोरशी होणार आहे. या स्पर्धेच्या साखळी फेरीत पहिल्या स्थानी पंजाब तर दुसऱ्या स्थानी बँगलोरचा संघ राहिला होता. दोन्ही संघांनी 9 सामन्यांतील विजयांसह 19 गुण मिळवले होते. त्यामुळे या दोन्ही संघांमधला अंतिम सामना म्हणजे कडवा संघर्ष असण्याची दाट शक्यता आहे. मात्र मुंबई इंडियन्स विरुद्धच्या विजयानंतर श्रेयस अय्यरनं पहिल्या क्वालिफायरमधील पराभवानंतर दिलेल्या एका इशाऱ्याचा व्हिडिओ व्हायरल होऊ लागलाय. म्हणजे आरसीबी विरुद्ध पंजाब ही पहिली क्वालिफायर मॅच 29 मे रोजी खेळवली गेली. या सामन्यात आरसीबीनं पंजाबचा सहज पराभव करत थेट फायनलमध्ये धडक मारली आहे. त्यामुळे पंजाबसाठी हा दुसरा क्वालिफायर सामना खेळणं क्रमप्राप्त झालं. तिकडे एलिमिनेटर सामन्यात गुजरात टायटन्सला पराभूत करून मुंबई इंडियन्स क्वालिफायरमध्ये दाखल झाली होती. पण रविवारी झालेल्या सामन्यात मुंबई इंडियन्सनं 203 धावा करूनही त्यांना पराभवाचा सामना करावा लागला आणि यात सर्वात मोठं योगदान होतं ते कर्णधार श्रेयस अय्यरचं. पण मंडळी, पहिल्या क्वालिफायरमधील पराभवानंतर श्रेयस अय्यरनं आणखी एका क्वालिफायरची संधी असल्याबाबत बोलताना सूचक विधान केलं होतं. आम्ही एक लढाई हरलोय, युद्ध नव्हे, असं Shreyas Iyer म्हणाला होता. त्याच्या या विधानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. श्रेयसनं टीमलाही अशाच प्रकारचा सल्ला दिला होता. सगळ्या कल्पना आणि अंदाज डस्टबिनमध्ये टाकून द्या आणि आपण कुठे कमी पडलो, चुकलो याचा फार विचार करू नका, कारण या पर्वात आपण पहिल्या सामन्यापासूनच खूप चांगल्या दर्जाचं क्रिकेट खेळत आहोत.
आपला खेळण्यातला दृष्टिकोन प्रचंड सकारात्मक आहे, त्यामुळं एक सामना आपली संघ म्हणून कामगिरी ठरवू शकत नाही, असं श्रेयसनं यावेळी सांगितलं होतं. कालच्या मॅचमध्ये श्रेयस अय्यरनं टॉस जिंकत पहिली बॉलिंग करण्याचा निर्णय घेतला. मुंबई इंडियन्सनं जॉनी बॅरिस्टोच्या 38, तिलक वर्माच्या 44 आणि सूर्यकुमार यादवच्या 44 रनांच्या जोरावर PBKS समोर IPL फायनलमध्ये जाण्यासाठी तब्बल 204 धावांचं आव्हान ठेवलं. तेव्हा पंजाबसाठी आव्हान कठीण ठरेल असं सगळ्यांनाच वाटलं होतं, कारण मुंबई इंडियन्स आज तागायत 200च्या वर धावा केल्यानंतर पराभूत झालेली नव्हती. पण रविवारी किंग्ज इलेव्हन पंजाबचा कर्णधार श्रेयस अय्यरच्या तुफानी खेळीच्या जोरावर हेही करून दाखवलं. एकट्या श्रेयस अय्यरनंच 41 बॉलात 87 रना त्यानं कुटल्या. यात 5 फोर आणि तब्बल 8 सिक्सेसचा समावेश होता. श्रेयस अय्यरसह जॉश इंग्लिशने 38, नेहाल वडेराने 48 रना करत मुंबई इंडियन्सच्या बॉलिंगचा अक्षरशः पीस काढला. 204 रनांचं आव्हान पंजाबनं एक ओव्हर राखून फक्त 5 गाड्यांच्या मोबदल्यात पूर्ण केलं. शिवाय मुंबई इंडियन्सचा हुकमी एक्का जसप्रीत बुमराला एकही विकेट मिळाली नाही. उलट त्याच्या 4 षटकांमध्येच पंजाबनं तब्बल 40 रना कुटल्या. पण मंडळी, श्रेयस अय्यरनं फक्त पंजाबला फायनलमध्येच पोहोचवलेलं नाही, तर अनेक रेकॉर्डही आपल्या नावावर केलेत. मुंबई विरुद्ध नाबाद 87 धावा करून श्रेयस अय्यरने तो काय चीज आहे हे सिद्ध केलाय. त्याला आता IPLचा सरपंच का म्हटलं जातं ते श्रेयस अय्यरच्या आतापर्यंतच्या कामगिरीवरून सगळ्यांना नक्कीच कळालं असेल. पहिली गोष्ट म्हणजे तो पंजाबला अंतिम फेरीत नेणारा पहिला कॅप्टन बनलाय. दुसरी सर्वात मोठी गोष्ट म्हणजे तो असा खेळाडू आहे ज्यानं कर्णधार म्हणून 3 वेगवेगळ्या टीम्सना अंतिम फेरीत पोहोचवलेला आहे. हो, श्रेयस अय्यर हा कर्णधार म्हणून 3 वेगवेगळ्या संघांना विजय मिळवून देणारा पहिला वहिला खेळाडू ठरला आहे. 2020 साली त्यानं दिल्लीला फायनलमध्ये पोहोचवलं होतं. मग 2024 साली त्यानं KKRला IPLचं चॅम्पियन बनवलं. आता त्यानं पंजाबतर्फे खेळत त्या संघालाही अंतिम फेरीत पोहोचवलं आहे. जर सगळं व्यवस्थित झालं तर पंजाबलाही पहिल्यांदाच त्याच्यामुळे विजेतेपद मिळू शकेल. विशेष म्हणजे 3 वेगवेगळ्या संघांना अंतिम फेरीत पोहोचवण्याचं काम श्रेयस अय्यरनं केलं आहे. आता अर्थात उद्या 3 जून रोजी अंतिम फेरीत पंजाबचा सामना हा रॉयल चॅलेंजर्स बँगलोरशी होईल. विशेष म्हणजे या दोन्ही संघांनी गेल्या 18 वर्षात एकदाही IPLची फायनल जिंकून ट्रॉफीवर आपलं नाव कोरलेलं नाही. याशिवाय मंडळी, मुंबईचा संघ सुद्धा आता श्रेयस अय्यरचं नाव कधी विसरणार नाही, कारण याचं सर्वात मोठं कारण म्हणजे श्रेयस अय्यर याच्यामुळेच मुंबई इंडियन्सला असा दिवस पाहावा लागलाय ज्याची कल्पना क्वचितच कोणी केली असेल. खरं तर प्लेऑफ्समध्ये 200 धावा केल्यानंतर कधीही न हरण्याचा विक्रम मुंबईच्या नावावर होता, पण श्रेयस अय्यरनं मुंबईची ती रेषाही आता लहान केली आहे. मुंबई विरुद्ध श्रेयस अय्यरनं 41 चेंडूत 87 धावांची नाबाद खेळी केली आणि संघाला फायनलमध्ये प्रवेश मिळवून दिलाय. म्हणजे खरं तर मुंबईच्या धोकादायक बॉलिंग समोर विजयासाठीचं 204 रनांचं टार्गेट गाठणं हे पंजाबसाठी खरं तर सोपं नव्हतं, पण श्रेयसनं अटॅकिंग बॅटिंग करत एक नवीन डेफिनेशन तयार केली आणि कालच्या विजयानंतर श्रेयस म्हणाला की मला असे मोठे सामने खेळायला आवडतं आणि मी नेहमी स्वतःला आणि माझ्या संघ सहकाऱ्यांना हेच सांगत असतो की जेवढा मोठा सामना तेवढं तुम्ही शांतपणे खेळा आणि तुम्हाला सर्वोत्तम निकाल मिळेल. आज मी मैदानावर हायपर न होता माझा श्वासोच्छ्वास नियंत्रित करण्यावर जास्त लक्ष केंद्रित केलं होतं. जेव्हा मी बॅटिंगला गेलो तेव्हा मला काही काळ खेळपट्टीवर घालवणं गरजेचं होतं. समोरचा फलंदाज चांगली फटकेबाजी करत होता. मला हे माहिती होतं की जेवढा जास्त वेळ मी क्रीजवर घालवेन तेवढा माझा खेळ चांगला होईल, असंही श्रेयस अय्यरनं सांगितलं. पण म्हणजे काल श्रेयस एकटा नडला हे मात्र आपल्याला अजिबातच नाकारता येत नाही. कॅप्टन म्हणून श्रेयसनं जबाबदारी उचलली आणि विजयश्री खेचून आणला. एकूणच तुम्हाला त्याच्या कालच्या या संपूर्ण खेळाबद्दल नेमकं काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.